नमस्कार, मी संजय ठाकूर, राष्ट्रवादी युवक काँग्रेस अ, जिल्हा कार्याध्यक्ष. आज आमचे घुग्घुस शहराचे अध्यक्ष सन्माननीय दिलीप भैया पिट्टलवार यांच्या माध्यमातून एक अ, माहिती आम्हाला कड कळालेली आहे. वर्धा नदीच्या पात्रात जे डब्ल्यू सी एलनी राफ्टर बांधून ठेवलेलं होतं, अ, म्हणजे नागरिकांच्या जाण्यायेण्याची व्यवस्था तात्पुरती त्यांनी त्यांनी करून ठेवलेली होती, परंतु आज पाऊस पडल्यानंतर हा रापट पूर्णपणे वाहून गेलेला आहे. यामुळं तिथं ना तेथील राहणाऱ्या नागरिकांना येण्याजाण्याची असुविधा तर झाली झालीच आहे, परंतु तिथे जीवितहानी होण्याचाही मोठ्या प्रमाणात धोका आहे. आणि ज्या मोठ्या प्रमाणात तिथे राख टाकण्यात आली, अ, मुरुम वगैरे टाकण्यात आलं, आज ते सर्व रापट जे आहे, जे माती वगैरे मलबा वगैरे आहे, ते वर्धा नदीच्या पात्रात जाऊन मिळालेलं आहे. आम्ही आज अ, उप उपनिवासीय जिल्हाधिकारी यांना जाऊन भेटलो, प्रत्यक्षात त्यांना एक कैफियत मांडली आणि त्यांना म्हटलं आहे की आपण डब्ल्यू सी एल अधिकाऱ्यांवर ज्यांनी हे नि अनियोजनबद्ध काम केलेलं आहे त्यांच्यावर आपण कार्यवाही करणार आहात की नाही, आपण याला समर्थन करत आहात का, प्रदूषण करणाऱ्या डब्ल्यू सी एल कंपनीला स- समर्थन करत आहे का, नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होईल असे निकृष्ट दर्जाचं काम करणाऱ्या डब्ल्यू सी एलला आपण समर्थन करणार का, असा प्रश्न आम्ही त्यांना विचारला. त्यांनी आम्हाला एकदम सकारात्मक उत्तर देत त्यांनी म्हटलं आहे की मी मी या डब्ल्यू सी एलवर आणि ये ज्या अधिकाऱ्यांचा याचा हात आहे, ज्या अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली हा रापट बांधण्यात आलेला आहे, आम्ही त्यांच्यावर नक्कीच कार्यवाही कार्यवाही करू. अशा प्रकारचं नियोजन निवेदन आज आम्ही माननीय उपनिवासीय जिल्हाधिकारी साहेबांना दिलेलं आहे. आणि जर याच्यावर कार्यवाही झाली नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे, शरदचंद्र पवार पक्षां पक्षातर्फे मोठं तीव्र आंदोलन आम्ही डब्ल्यू सी एलच्या विरोधात करणार आहोत. ही माहिती आम्ही आपल्याला देतो.